नमस्कार, मी वर्षा ठाकूर घुगे. लातूरकरांना माझा नमस्कार. 7 मेला लातूरमध्ये मतदान दिवस आहे. आपल्याला माहितीच आहे की मतदान करणं हे एक राष्ट्रीय कर्तव्य आहे, नव्हे तर संविधानाने दिलेला तो एक अधिकार आहे. आपली लोकशाही सशक्त, बळकट, निकोप करण्यासाठी मतदानाचा अधिकार बजावणं हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. मी आपल्याला सांगू इच्छिते की सध्या स्वीप ॲक्टिव्हिटीज लातूरमध्ये आपण आपल्यासाठी करत आहोत. नागरिकांनी या स्वीप ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यातल्या त्यात महत्त्वाच्या जे नवयुवक 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि 18 ते 23मध्ये ज्यांची नोंद झालेली आहे आणि मतदानाचा पहिल्यांदा अधिकार ते बजावणार आहेत, त्यांनी मतदान करण्यापूर्वी मतदान यादीत आपलं नाव आहे का, आपल्या जवळचं मतदान केंद्र कुठलं आहे याबाबत खात्री करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे नागरिकांनी सुद्धा आपल्यासाठी जे मतदान केंद्र आहे, मतदार यादी आहे ही तपासून घ्यावी. याबाबत आपल्याला काही शंका आढळल्यास आमचे बूथ लेवल ऑफिसर BLO हे नजीकचे जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा. नजीकच्या आपल्या घराच्या जवळ असलेलं तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात असलेलं निवडणूक कार्यालय इथे जाऊन आपल्या अधिकाराबाबत जागरूक असावं असे मी आपल्याला आवाहन करते. मग याबाबत लातूरमधील मी पहिली महिला जिल्हाधिकारी असल्यामुळे लातूरमधील महिलांना माझं विशेष आवाहन राहील की इतर राष्ट्रांच्या तुलनेमध्ये भारतामध्ये खूप आधी आपल्याला संविधानाने हा अधिकार दिलेला आहे. म्हणून यावर्षी लातूरमधल्या महिलांनी 100% मतदानाचा जो आपले अधिकार आहे तो बजवावा असं मी जिल्हाधिकारी म्हणून आपल्याला आवाहन करते. परत एकदा लातूरकरांना नम्र आवाहन की निवडणूक निकोप, मजबूत आणि या निपक्षपातीपणे मजबूत करण्यासाठी 7 मेला आपण मतदान प्रक्रियेचा अधिकार हा बजवावा असं मी आवाहन करते. नवयुवक व महिलांसोबतच दिव्यांग मतदार, त्याचप्रमाणे ट्रान्सजेंडर्स आणि सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी सुद्धा विशेष सुविधा आम्ही उपलब्ध करून दिल्या आहेत. आपण सुद्धा 7 मेला मतदानाचा हा आपला अधिकार बजवावा असं मी नम्र आवाहन आपल्या सगळ्यांना करत आहे.
नमस्कार, मी प्रियांका ऐरे, जिल्हा पुरवठा अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 234 लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ. 234 लातूर ग्रामीण या मतदारसंघामध्ये 85+ ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग यांच्यासाठी टपाली मतपत्रिकेची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
सजे है भारत.
सबले बड़े ये तिहार हमर.
या मतदारसंघांमध्ये महिलांनी जास्तीत जास्त मतदानासाठी पुढे यावं असं मी एक महिला अधिकारी म्हणून आवाहन. 234 लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये महिलांसाठी एक सखी मतदान केंद्र आम्ही उभारण्याचा एक निर्णय घेतलेला आहे.
हम भारत के निर्माता हन, मतदान, मतदान देला जाबो हमन।
नमस्कार, मी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी लातूर. आज सर्व क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी, माझे मतदान केंद्रावरील अधिकारी आणि कर्मचारी यांच्याशी हा संवाद साधत आहे. निवडणुकीतील सर्वात मोठा उत्सव, खरं तर हा लोकशाहीतील सगळ्यात मोठा सण किंवा उत्सव आहे. आपण सगळेच सण मनपूर्वक आणि अगदी आनंदाने साजरा करत असतो. तर लातूरमध्ये तिसऱ्या फेजमध्ये 7 तारखेला मतदान होणार आहे आणि ही सर्व मतदान अधिकारी, क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी, पोलीस दलातील सर्व कर्मचारी, अधिकारी, माझे सर्व BLO, तलाठी, ग्रामसेवक असे सर्वच विभागातील सर्वच अधिकारी आणि कर्मचारी मनापासून अहोरात्र या उन्हामध्ये सुद्धा हे कर्तव्य बजावत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. मला मनपूर्वक वाटतं आणि मी तुमचं अभिनंदन करते. या निवडणुकीच्या कामकाजामध्ये आपण निवडणूक प्रक्रियेची काळजी घेत आहेत, चोखपणे आपलं कर्तव्य बजावत आहेत. पण निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मला आपली सुद्धा काळजी आहे. आज तापमान खूप मोठ्या याच्यावर पोहोचलेलं आहे आणि या उष्णतेत ही निवडणूक प्रक्रिया काम करताना निवडणूक अधिकारी म्हणून मी आपल्याला आवाहन करते की आपण स्वतःची सुद्धा काळजी घेतली पाहिजे आणि घेणार आहात. याबाबत कुठलंही कर्तव्य पार पाडत असताना आपली कुठलीही अडचण असेल तर मी अहोरात्र आपल्यासोबत आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये तुम्ही खूप चांगल्या रीतीने काम करणार आहात आणि लातूरचा सार्थ अभिमान ठरणार आहात, याच्याबाबत माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. आपल्या सर्व कार्यास मनपूर्वक शुभेच्छा.